Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. तर वांग्याचं भरीत आपण अशा पद्धतीने बनवत आहोत की गावाकडच्या पद्धतीने, जे गावाकडे बनवलं जातं, साधं सोपं आणि असं डब्यावर वगैरे न्यासाठी, शेतावर न्यासाठी जे बनवलं जातं तसं. तर मी सगळ्यात आधी हे वांगे, 3 वांगे भाजून घेतले. जांभळ्या रंगाचे वांगे आहेत हे, ते भाजून घेतले. तेल लावून, थोडं तेल लावून घेतलं, एक काप पाडून घेतली याला आणि भाजून घेतले. आता आपण याची काय करू, साल काढून घेऊ वांग्याची. आणि हे 2 टमाटर पण भाजून घेतले गॅसवरती, गॅसवरच भाजून घेतले. आता याची आपण साल काढून घेऊ. बघा, आता आपण साल काढून घेतली वांग्याची आणि टमाटरची पण आपण साल काढून घेतली वरची. तर आता आपण तेल टाकू. थोडं टाकू तेल. तेल थोडं गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे आपलं, बघा. आता टाकू आपण मोहरी, जिरं, थोडा टाकू हिंग, आणि लसूणची टाकू पेस्ट. लसूण पेस्ट टाकली. थोडी टाकू हिरव्या मिरचीची पेस्ट. 4-5 हिरवी मिरची मी चांगली तिखटवाली मिक्सरमधून बारीक करून घेतली, ती पेस्ट टाकू हिरव्या मिरचीची. मिक्स करून घेऊ थोडं. शेंगदाणे, थोडेसे शेंगदाणे टाकायचे, म्हणजे शेंगदाणे काय खूप छान टेस्ट येते आणि आपल्याला जेवताना लागतात पण खूप छान शेंगदाणे त्याच्यामध्ये. तर थोडे टाकले शेंगदाणे. आता सगळं याला चांगलं होऊ देऊ आपण. हे शेंगदाणे बारीक करून घेऊ. आपण भाजून घेतलेले आहेत हे, थोडे हाताने भाजून हे बारीक करून घेऊ याला छान. हे टमाटर आपण याच्यामध्ये टाकून घेऊ, छान मिक्स करून घेऊ.
किंचित हळद घालू, किंचित घालायची हळद, जास्त नाही घालायची, किंचित घालू हळद. आणि याच्यामध्ये टाकू आपण हे पातीचे कांदे. आता पातीचे कांदे टाकून थोडं मिक्स करून घेऊ याला. थोडं टाकू लाल तिखट. आणि आता हे वांगे जे आहेत ते आपण याच्यामध्ये घालून देऊ. बघा, आता छान याला मिक्स करून घेऊ. याला छान म्हणजे कसे ते छान असे याच्यामध्ये मॅच होऊन जातील. पुरतं मीठ, चवीपुरतं मीठ घालून परत एकदा मिक्स करून घेऊ. आणि थोडी कोथिंबीर घालून देऊ, मिक्स करू. आपण याच्यावरती एक झाकण ठेवू, याला छान अशी वाफ येऊ देऊ थोडी. बघा मस्त आपलं असं चटपटीत वांग्याचं भरीत तयार आहे. हे बघा असं छान असं तयार झालं आपलं गरमागरम वांग्याचं भरीत खायसाठी. हे भरीत तुम्ही डब्यावर पण नेऊ शकता, शेतावर जायचं असेल किंवा डब्बा पार्टी करायची असेल तर असं भरीत तुम्ही बनवू शकता छान. याच्याबरोबर धपाटे किंवा मग कळण्याच्या भाकरी किंवा साध्या भाकरी ज्वारीच्या किंवा मग पोळीबरोबरही खूप छान लागेल, पण भाकरीबरोबर धपाट्याबरोबर तर खूपच छान लागते हे भरीत. तर मी तर याच्यासाठी केलेले आहे धपाटे. बघा धपाटे केले मी छान. हे बघा, एक वाटी कणिक, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन, तीळ, ओवा, तिखट, मीठ, हळद, हिंग आणि तीळ असे भिजवून छान असे धपाटे केलेले आहेत. याच्याबरोबर खूप अप्रतिम लागते हे भरीत, खूपच छान लागतं. बघा सुंदर आपलं असं भरीत तयार झालेलं आहे. बघा किती छान झालेलं आहे हे बघा.
मस्त असं चमचमीत आणि चवीला खूप टेस्टी. आणि तुम्ही जर डबा पार्टीला जात असाल आणि असं भरीत जर तुम्ही घेऊन गेले आणि हे धपाटे जर तुम्ही घेऊन गेले तर सगळेजण तुमची खूप तारीफ करतील. बघा किती सुंदर झालेलं आहे, खूप छान असं. बघा किती छान, बघा खूप सुंदर असं भरीत करून बघा. व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर असाल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.